नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या वर्षीचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता त्या या वर्षीचा पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस चा पीक विमा सरसकट मिळणार आहे. हा सरसकट पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार, हेक्टरी किती रुपये मिळणार आणि कधीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार, या संपूर्ण आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अशी माहिती सांगण्यात आली की या वर्षीचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा सरसकट मिळणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये पाहतोय कोणकोणत्या जिल्ह्यातील सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. यामध्ये जिल्ह्याची काही नावे मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, म्हणजे विदर्भ आणि पूर्व विदर्भातले सगळे जिल्हे, विदर्भातले पाच जिल्हे, पूर्व विदर्भातले सहा जिल्हे, अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. ज्यामध्ये आपण पाहतोय गोंदिया असेल, भंडारा असेल, गडचिरोली असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, त्यामध्ये मराठवाड्याकडे आपण जर आलो तर हिंगोली असेल, बीड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, म्हणजे या मराठवाड्यातील सगळे जिल्हे, परभणी, नांदेड, हिंगोली, सगळे मराठवाड्यातले आठही जिल्हे. परंतु याच्यामध्ये आपण पाहतोय सर्वात जास्त नुकसान कुठे आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ऐंशी टक्केपेक्षा किंवा शंभर टक्केपेक्षा जास्त जे नुकसान आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळणार आहे. परंतु आपण जर पाहायला गेलं तर सर्वात जास्त पीक विमा आता हे राज्यातील एकंदरीत एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर कमीत कमी साडेसतरा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. याच्यापेक्षा ज्या ज्या शेतकऱ्यांनी यावर्षीचा पीक विमा भरलाय त्यांना सतरा हजार पाचशे म्हणजे साडेसतरा हजार रुपये पेक्षा कमी पीक विमा मिळणार नाही, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आणि राज्यातील राज्यामध्ये एक कोटी आहेत शेतकरी आणि एका कोटीपैकी जवळपास सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. म्हणजे या सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना कमीत कमी हेक्टरी साडेसतरा हजार रुपये पीक विमा मिळणार आहे आणि जास्तीत जास्त बावन्न हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, अशी सुद्धा माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर याच्यामध्ये कोणतीही अट, कोणतीही शर शर्त नाही. सरसकट म्हणजे तुम्ही जर पीक विमाचा फॉर्म भरला असेल, पीक विमा जर भरलेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये हा पीक विमा शंभर टक्के येणार. याच्यामध्ये तुम्ही क्लेम केलेला असेल तरी तुम्हाला पीक विमा येणार, तुम्ही क्लेम केलेला नसेल तरी तुम्हाला येणार. तुमचा पोस्ट हार्वेस्ट, तुमचा पीक कापणी किंवा पीक काढणीचा अहवाल कोणताही जरी असेल तरी तुम्हाला हा पीक विमा येणार. याच्यामध्ये कोणतीही अट, कोणतीही शर्त नाही. विमा कंपन्यांना तातडीचे आदेश आणि कडक निर्देश राज्य सरकारच्या वतीने देण्यात आलेले आहेत. कोणतीही अट, कोणतीही शर्त न लावता या शेतकऱ्यांना तात्काळ हेक्टरी किमान सतरा हजार पाचशे रुपये पीक विमा ट्रान्सफर करा. जवळपास आपण जर पाहायला गेलं तर मराठवाड्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी कमीत कमी साडेसतरा हजार रुपये, जास्तीत जास्त पस्तीस हजार रुपये प्रति हेक्टर, कपाशी या पिकासाठी कमीत कमी साडेसतरा हजार रुपये, जास्तीत जास्त हेक्टरी बावन्न हजार रुपये प्रति हेक्टर आणि इतर पिकाचं तुम्ही त्या कॅल्क्युलेशन नुसार समजू शकता. याचबरोबर आपण जर पाहिलं तर विदर्भ, पूर्व विदर्भामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापसासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पिक विमा येणार आहे. दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा पिक विमा येणार आहे. एकंदरीत पिक विमा भरलेल्या राज्यातील सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना सरसकट पिक विमा मिळणार आहे. किमान सतरा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त हेक्टरी बावन्न हजार रुपये पिक विमा मिळणार आहे. मुख्यमंत्री बोलत असताना असंही म्हणत म्हणत आहेत की राज्य सरकारचा आता जे काही यावर्षीचा जो पिक विमा भरलेला आहे तर शेतकऱ्यांनी दोन टक्के प्रीमियम मध्ये भरून पिक विमा भरलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये राज्य हिस्सा अनुदान आहे. त्यामुळे या विमा कंपन्यांना लवकरात लवकर राज्य सरकार राज्याचे हिस्साचं राज्य हिस्सा अनुदान या विमा कंपन्यांना देईल आणि केंद्राला सुद्धा केंद्राला सुद्धा विनंती करेल की महाराष्ट्र राज्यामध्ये जे जे पीक विम्याचं क्षेत्र शेतकऱ्यांनी उतरवलेलं आहे त्यांचा हिस्सा म्हणून विमा कंपनीला केंद्र सरकारने सुद्धा केंद्र केंद्राचा हिस्सा जे आहे ते द्यावा आणि केंद्र सरकारचं अनुदान आणि राज्य सरकारचं अनुदान या विमा कंपनीला मिळाल्यावर हे निधी ट्रान्सफर होईल अशी सुद्धा माहिती दिलेली आहे. परंतु सध्या या विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं जे काही पीक विम्याचा जो फॉर्म आहे त्याचं क्लेम करणं सुरू आहे. म्हणजे कोण्या शेतकऱ्याला किती द्यायचा, कोणाचं नुकसान कसं आहे, परंतु सगळ्यांना तर येणार, परंतु आता कोणाला अठरा हजार, वीस हजार, बावीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार रुपये असं सुद्धा येऊ शकतो, कोणाला पन्नास पन्नास हजार रुपये सुद्धा प्रति हेक्टर प्रमाणे येऊ शकतो. त्यामुळे या पद्धतीचं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे आणि हे कॅल्क्युलेशन जवळपास आठ ते दहा दिवसामध्ये पूर्ण होईल आणि याच महिन्यामध्ये म्हणजे दिवाळीपर्यंत काय होणार नाही, परंतु याच महिन्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत राज्यातल्या सर्व शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना हा पीक विमा शंभर टक्के वाटप होण्याची शक्यता आहे. आता शंभर टक्के नुकसानग्रस्त झालेले जिल्हे मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये हिंगोली जिल्हा आहे, याचमध्ये आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्हा आहे, याचबरोबर आपण जर पाहिलं तर सोलापूर जिल्हा आहे, अहिल्यानगर जिल्हा आहे आणि बीड जिल्हा आहे, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे. पन्नास टक्के पेक्षा नुकसान झालेले जिल्हे परभणी जिल्ह्याचा समावेश आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, हे सगळे जिल्हे म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये जसं नुकसान झालेलं आहे त्या पद्धतीने हा पीक विमा मिळणार अशी सुद्धा माहिती सध्या देण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस चा म्हणजे या वर्षीचा पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना लवकरच आता किमान सतरा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बावन्न हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या वर्षी पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.